वर्ग पाचवा, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. पाठाची उद्दिष्टे: तारे व ग्रहाविषयी माहिती, पृथ्वी व चंद्राविषयी माहिती, सूर्यमालेविषयी माहिती, अवकाशयानविषयी माहिती.
नमस्कार माझ्या बालमित्रांनो, सकाळी जेव्हा आपण आकाशाकडे पाहतो तेव्हा आपल्याला सूर्य दिसतो, प्रकाश दिसतो आणि रात्री जेव्हा आपण निरभ्र आकाशाकडे पाहतो तेव्हा आपल्याला चंद्र दिसतात, चांदण्या दिसतात. काही चांदण्या या लुकलुकतात, म्हणजे लुकलुकतात म्हणजे त्या चमकतात, तर काही चांदण्या या अजिबात लुकलुकत नाहीत. असे का बरं होते? अशा व अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. तर आपल्या पाठाचे नाव आहे आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. विद्यार्थी मित्रांनो, ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात व ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश असतो, तो स्वयंप्रकाशित असतात, तर ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यापासूनच प्रकाश मिळतो. सूर्य हा पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. सर्वात जवळचा म्हणजे तो खूपच जवळ आहे का? नाही, तो आपल्या पृथ्वीपासून तब्बल 15 कोटी किलोमीटर अंतरावर दूर आहे. हो खरंच विद्यार्थी मित्रांनो, तो आपल्या पृथ्वीपासून तब्बल 15 कोटी किलोमीटर अंतरावर दूर आहे. तर चला, आपली पृथ्वी पाहायची आहे का मग? चला, हे पहा आपली पृथ्वी. पृथ्वी हा ग्रह आहे. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर पृथ्वीला कोणापासून प्रकाश मिळतो बरं? हो बरोबर, पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती फिरते, तिच्या स्वतःभोवती फिरण्याच्या अशा प्रदक्षिणेला पृथ्वीचे परिवलन म्हणतात व पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी, परिवलन करण्यासाठी एक दिवस म्हणजे तिला 24 तास लागतात व पृथ्वीला परिभ्रमण करण्यासाठी म्हणजे सूर्याभोवती फिरण्यासाठी तिला 365 दिवस लागतात, म्हणजे तिला एक वर्ष लागते. तर आपली पृथ्वी सूर्याभोवती कशी फिरते तुम्हाला पाहायचं आहे का? चल पहा. तर चला आपण पाहूया आपली सूर्यमाला. ही पहा विद्यार्थी मित्रांनो, आपली सूर्यमाला. आपल्या सूर्यमालेच्या केंद्रस्थानी आहे सूर्य व सूर्याच्या अवतीभोवती हे 8 ग्रह ठराविक कक्षेतच फिरत राहतात. हे 8 ग्रह ठराविक कक्षेतच का बरं फिरत राहतात? कारण कारण सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती व या ग्रहांची सूर्यापासून दूर राहण्याची प्रवृत्ती या दोन्ही बलामुळे हे ग्रह ठराविक कक्षेतच सूर्याभोवती फिरतात. या ज्या लाल, निळ्या, पिवळ्या आकृत्या तुम्हाला दिसत आहेत या आहेत त्यांच्या कक्षा. आणि विद्यार्थी मित्रांनो, या कक्षेभोवती ते फिरत असल्यामुळेच ते कधीच एकमेकांना टक्कर देत नाहीत. तर आपल्या सूर्यमालेच्या सर्वात जवळचा ग्रह आहे बुध, त्यानंतरचा ग्रह आहे शुक्र व तिसऱ्या क्रमांकावर आहे आपली पृथ्वी. पृथ्वी हा असा एकमेव ग्रह आहे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जीवसृष्टी नांदत आहे असे आढळते. आणि अद्याप तरी या गोष्टीचा अजून शोध लागलेला नाही आहे की अजून कुठंतरी जीवसृष्टी नांदत आहे का. पृथ्वीनंतर ग्रह येतो मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून. सूर्य, चंद्र, पृथ्वी, तारे या गोष्टींना आपण खगोलीय वस्तू म्हणतो आणि या खगोलीय वस्तूच्या अवतीभोवती काही ग्रह आपल्याला फिरताना आढळतात, त्यांना आपण उपग्रह असे म्हणतो. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. चंद्र स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती देखील फिरतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशाच खगोलीय वस्तूची नेहमी आपल्याला त्यांच्या अभ्यासाविषयीची आपल्याला नेहमीच कुतूहलता असते आणि ही कुतूहलता करण्यासाठी आपण असे अवकाशयान अंतराळामध्ये पाठवतो अभ्यासासाठी.
22 ऑक्टोबर 2008 रोजी इस्रोने चंद्रयान 1 हे यान अवकाशात सोडले. तर 5 नोव्हेंबर 2013मध्ये मॉम या नावाने मंगळयान अवकाशात सोडले. मंगळयान हे मंगळ ग्रहाच्या कक्षेत 24 सप्टेंबर 2014 रोजी प्रस्थापित झाले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षात आले आपली पृथ्वी आपली सूर्यमाला किती छान आहे. धन्यवाद.